या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भारत मातेला परम वैभवाकडे नेण्यासाठी महिलांनी उद्योजकाकडे वळावं, सौ चंद्रिका चौहान यांचं वक्तव्य. उद्योग वर्धिनी स्वावलंबी भारत अभियान व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत उद्यम इन्क्युबेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानानं महिला सक्षमीकरण करता जोडभावी पेठ भागातील महिलांना स्वयंरोजगार बनवण्यासाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. या प्रसंगी उद्योग वर्धिनीचे प्रमुख सौ चंद्रिका चौहान बोलताना महिलांनी उद्योग क्षेत्रात सक्षमपणे काम केलं तर लवकरच भारत माता परम वैभवाकडे जाईल, याकरता सर्वांनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असं आवाहन केलं. त्यानंतर स्वावलंबी भारत अभियानाचे वरिष्ठ प्रकल्प अधिकारी श्री चन्नवीर बंकूर, डॉक्टर राजेश गुराणे, CO उद्यम सेंटर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नितीन माळे यांचे मोलाचं मार्गदर्शन केलं. या प्रसंगी रंजिता चाकोते, सागर अतुनरे, सतीश पारेली, गुरुराज पद्मगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन रोहित बिद्री यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मयूर वडतिले, अक्षय बिराजदार, नागराज बिरादार, रितेश भोसले, शुभम वडतिले, प्रज्वल राऊत, विनायक शिवशेट्टी आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाप्रसंगी भागातील महिला मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.